जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोरोची येथे राहणाऱ्या त्रिवेणी कुमार माने यांचा मुलगा चिरंजीव वरद कुमार माने हा बालाजी ऑलिम्पियाड स्कूल इचलकरंजी येथे इयत्ता पाचवीमध्ये शिकतोय. इचलकरंजी येथे मास्टर एज्युकेशन अकॅडमी यांनी घेतलेल्या अबॅकस स्पर्धेत वरदने भाग घेतला होता. सदर स्पर्धेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातून 4000 विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. ही स्पर्धा कोरोची येथील रघु जानकी हॉल येथे रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी घेण्यात आली. परीक्षेत वरद याने रँक 1 मध्ये प्रथम क्रमांक पटकावला. त्याला संस्थेने पारितोषिक देऊन सन्मानित केला. याला शाळेचे मुख्याध्यापक Narayan sir, master abacus Jayashree Sakhare madam, वर्ग शिक्षिका साळुंखे मॅडम तसेच अन्य शिक्षक व त्यांचे सहकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सत्यमुख परिवारातर्फे चिरंजीव वरद व इतर विजेत्या मुलांचे व परीक्षेसाठी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच या मुलांना भविष्यात पुढील वाटचालीसाठी यशोमय, सुखमय, व्याधीमुक्त, सुखकारक जीवन जगण्याची प्रेरणा श्री रामभक्त हनुमानजी देवोत ही हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.